तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच आता शेतीची नांगरणी चालू आहे. तर भाऊ ड्रायव्हर कोणी राहुल भाऊ चौधरी यांनी, तसे आपले मित्र आहेत डोराळ्यामधले धर्मराज गायकवाड यांनी फोन केला का नांगर करत चालू असताना तर त्यांना या अख्खं वावर नांगरून झालं आणि शेवटच्या कडेला म्हणजे बांधाच्या कडेलाच तर त्या इथं लगेच त्यांना नांगरामध्ये साप आढळला, तर त्यांनी लगेच थांबून घेतला ट्रॅक्टर आणि लगेच आपल्याला संपर्क केला. तर बघू शकतात विषारी वर्गातला कोबरा, मराठीमध्ये नाग आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तसा हा साप कातणी येईल कातिंग सोडण्यासाठी, नागाची नाग कातिंग सोडण्यासाठी. पण बरं झालं नशिबाने त्याला काही लाग दुखापत झाली नाही त्यांच्याकडून. त्यांचं पण लय घाबरले त्यांनी. आपण नुसतं या पाईपामध्ये ते प्रयत्न करत होते पाईपामध्ये ठेवू, पण मग आपण साधारणतः 4-5 मिनटामध्ये पोचलो इथं वावरामध्ये. बघू शकतात खूपच चिडलेला आहे तो. तर हा साप कातणी पण आलेला आहे, लागेल नाही त्याच्या जखमीला, थोडंफार त्याच्या अंगावरली कातिंग घसरलेली, पण हां मातीमध्ये घसली कातणी नाही, कातणी व्हायच त्याचे कातणी त्याचे डोळे वय ना जी ब्लर आलेले ना, हा बेळामध्ये बसून राहिलेला इथं.
त्याचे डोळे आता हे आहे का?
हां हां
वायर फक्त चालू आहे बरं.
हां हां. <laughs> तर ते नाही काही नाही, काही घाबरू बिबरू नका, काही नाही. तो त्याच्या कात नाही, त्याला दिसत नाही, तो जिकडं वाटा तिकडे त्या दिशेला तो अटॅक करतोय. कातिंग त्याच्या डोळ्याचे एकदम म्हणजे हे
लॉजिक काय?
कातिंग म्हणजे तो हर 6 महिन्याला साप आहे ना कातिंग बदलत राहतो त्याच्या शरीरावर. आपण कसे जुने कपडे झाले ना तर फेकून देतो न, मग त्याला न दिसायचं कारण म्हणजे त्याच्या डोळ्यावर सुद्धा कातिंग आलेली, म्हणजे सगळ्या शरीरावर कातिंग चेंज होत राहते. हा म्हणजे काय तुम्हाला पाहून नाही तो मला सुद्धा पाहून आहे काय, मी त्याच्या अवतीभोवती फिरन तर तो तो तसं फिरणारच आहे, आहे का नाही?
या दोन वावरात आलो का
हां एवढा कायमस्वरूपी त्यांना दिसायचं. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यांना सांगत राहतो थोडा शेतीत काम करताना म्हणजे बेळांमध्ये जास्त साप असतात, ते बेळामधूनच बाहेर येतात. तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा, त्याला आपण सुखरूप बॉटलमध्ये पॅक करू आणि त्याच्या परवान्याच्या दिशेने आपण सोडून देऊ. बेळत नाही त्याला ना एक म्हणजे साधारणतः काढायला 1.5 महिना लागतो. त्याच्या डोळ्यावर पूर्णपणे कात आलेली आहे, म्हणजे अजून साधारणतः एक 10-15 दिवसानंतर त्यांनी अंगावरली कातिंग सोडली असती.
मोबाईल पाहता पाहता येईल.
खूपच आवाज ॲग्रेसिव्ह आहे आणि कातणी असल्यावर ना साप चिडतोच.
आपल्या वावरात शेवटच्या तासाला बाबूच्या बाजूला.
त्याच्या अंगा त्याला लागेल नाही, जी कातिंग आहे ना ती घसरलेली, फक्त ती हळदीमध्ये क्लिअर होत.
हो, शांतता घे रे दादा.
त्याची खासियत आहे.
बरणी छोटी झाली का?
बरणीला होल नाही मारला अगोदर.
फक्त हे झाकण ज्यावेळेस लावतो ना आपण, चेहरा बघायचा.
त्या चेहरा बघायचा.
काय नाही बस, नाग आहे नाग ते.
त्याला होल.